औंढा नागनाथ तालुक्यातील एका वादग्रस्त महिला तलाट्याची आणि एका रेती वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकाची ऑडिओ रेकॉर्डिंग व्हायरल झाली होती. त्यानंतर प्रवाह नेटवर्कनं बातमी लावल्यानंतर याचा संदर्भ देत थेट रिपब्लिकन युवा सेनेचे महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे यांनी तहसीलदारामार्फत थेट महसूल मंत्र्यांना निवेदन दिलं होतं. त्यानंतर आक्रमक पावित्र्य घेत रिपब्लिकन युवा सेनेचे किरण घोंगडे यांनी कारवाई न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिला.
तर मी सर्वात अगोदर त्या रेकॉर्डिंग जे प्रवाह न्यूजने दाखवली आणि त्यांना वाचा फोडण्याचं काम केलं, त्याबद्दल मी प्रवाह न्यूजचे या ठिकाणी धन्यवाद मानतो, आभार मानतो. आणि रिपब्लिकन सेना पक्षाच्या वतीने जे आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यात मागणी केली होती की ज्या भ्रष्टाचारी हप्तेखोर महिला तलाठी सौ सुवर्णमाला सिरसाट यांची चौकशी करण्यात यावी, त्यांना निलंबित करण्यात यावं अशा प्रकारची मागणी होती. कारण सिरसाट मॅडमने आसोलातर्फे जे औंढा सजा आहे, या सजाच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये वाळूची तस्करी चालू आहे, वाळूची चोरटी वाहतूक चालू आहे आणि त्याला आर्थिक पाठबळ देण्याचं काम सिरसाट मॅडमने या ठिकाणी केलेलं आहे. त्यामधून लाखो रुपयाची कमाई हप्त्याच्या स्वरूपात सिरसाट मॅडमने केलेली आहे. तेव्हा आमचं म्हणणं आहे की जे वाळू तस्कर आणि तलाठी श्रीमती मॅडम सिरसाट मॅडम यांचं जे रेकॉर्डिंग आहे ती रेकॉर्डिंगची चौकशी करण्यात यावी, त्या रेकॉर्डिंगनुसार त्या मॅडमवरती कारवाई करण्यात यावी, अन्यथा सिरसाट मॅडमच्या विरोधात रिपब्लिकन सेनेच्या वतीने भीक मागो आंदोलन 28 फेब्रुवारी 2025 रोजी तहसील कार्यालय औंढा नागनाथ या ठिकाणी करण्यात येणार आहे.
त्यानंतर मात्र औंढा नागनाथ येथील तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी यांनी सदरील संदर्भ देत रेती माफियांच्या सोबत मिलीभगत तथा संगनमत करून शासनाचा लाखो रुपये महसूल बुडवण्यास कारणीभूत ठरणाऱ्या या महिला तलाट्याची खातेनिहाय चौकशी करून सेवेतून बडतर्फ करण्यासंदर्भात 24 तासाच्या आत खुलासा सादर करण्याचं पत्र दिलं. त्यामुळे आता वादग्रस्त महिला तलाट्यावर कारवाईची टांगती तलवार असल्याचं दिसून आलंय.
निश्चितच आम्ही जे निवेदन दिलं होतं तहसीलदार साहेबांना, त्यांनी ज्या हप्तेखोर तलाठी मॅडम आहेत सिरसाट मॅडम यांना नोटीस काढलेली आहे व त्यांना खुलासा करण्यासाठी नोटीस दिलेली आहे आणि ती नोटीस आमच्याकडे आज पोहोचलेली आहे. परंतु ती प्रशासकीय कारवाई करतीलच, पण जर ती योग्य कारवाई त्यांनी केली नाही तर निश्चितपणे आमचं रिपब्लिकन सेनेची भूमिका आहे की त्या मॅडमच्या विरोधात, महसूल प्रशासनाच्या विरोधात, हप्ते घेणाऱ्या तलाठ्यांच्या विरोधात आम्ही निश्चितपणे जे 28 फेब्रुवारी 2025 रोजी भीक मागा आंदोलन या ठिकाणी करू.
कोणती नोटीस काढली आणि काय नमूद केलं होतं नोटीसमध्ये?
त्या नोटीसमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, जे ज्या तालुक्याचे तहसीलदार साहेब आहेत त्यांनी नोटीस काढली, त्या तहसीलदारांनी सांगितलेलं आहे की जी प्रवाह न्यूज आहे याचा संदर्भ या ठिकाणी त्या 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 ठिकाणी घेतलेला आहे आणि सांगितलं आहे की ते प्रवाह न्यूजने जे रेकॉर्डिंग प्रसारित केलेली आहे त्याच्या संदर्भात आपण खुलासा करावा. रिपब्लिकन सेनेचं जे निवेदन आहे, तक्रार निवेदन त्या मॅडम संदर्भात त्याचा खुलासा करावा, अशा प्रकारची नमूद त्या ठिकाणी केलेला आहे.
औंढा नागनाथ तालुक्यातील पेरजाबाद, नालेगाव, टाकळगाव, पोटा यासह काही गाव वाळूचे पॉईंट आहेत. सदरील वादग्रस्त तलाठी हे वाळूचे चोरटी वाहतूक करणाऱ्या लोकांसोबत आर्थिक लाभासाठी हप्ते पद्धत करत असल्याचं देखील दिलेल्या कारणे दाखवा नोटिसीमध्ये नमूद केलं. सदरील रेकॉर्डिंग औंढा नागनाथतर्फे आसोला सज्जातील तलाट्याचे असून संबंधित तलाठी यांनी गैरकृती केल्याचं देखील तहसीलदारांनी या महिला तलाट्याला दिलेल्या पत्रामध्ये नमूद केलं. सदर कारण दाखवा नोटीसचा 24 तासाच्या आत खुलासा करण्याचे आदेश देखील यामध्ये देण्यात आल्यानं या महिला तलाठ्यावर कारवाईची टांगती तलवार असल्याचं बोललं जात आहे.